पण जाता जाता आहे ना तुम्हाला पावसकर काकांची एक कविता म्हणजे नवीन तयार केलेली आहे, काहीतरी कोरी करकरीत आहे, तर ती म्हणून दाखवत आहेत. तर काका चला उडवा.
म्हणून म्हणता थोडीशी काही बरा वाटता, थोडीशी काही बरा वाटता. एका पोराचा एका बरोबर प्रेम होता.
तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आणि आता आपण जातो आहे एका खास व्यक्तीक भेटूक, म्हणजे आपले आपले ते खास आहेतच, पण तरी पण सोशल मीडियावर ते आता ना एकदम जाम व्हायरल आहेत. तर अशा व्यक्तीक आपण आहे ना भेटूक जातो आहे. तर खूप दिवसां म्हणजे इच्छा होतीच, म्हणजे आधी पण मी भेटून आले आहे, पण आत्ता पण त्यांचा पण जरा काम होता आणि माका पण रिक्षावरनं वेळ भेटत नव्हतो. त्यांनी पण माझा आग्रह केले नाही होतो काही म खूप दिवसापासनं. तर आता जाऊया आपण, म्हणजे थोडाफार त्यांचा पण काम आहे आणि माझा पण काम आहे. तर कोण आहे व्यक्ती आहे ना ती, तर तुम्हाला ती दाखवतोय मी या व्हिडिओत. तर चला मग. तर मी हाय आता गावात, म्हणजे चिंचखरी गावात माझ्या. तर इकडं आहे ना एक रस्तो आहे ना, तो माझ्या इकडनं डायरेक्ट आहे ना समोर तोंद्यात जाता. तर तोंदे गावात ते राहतात. तोंदे गाव म्हटल्यावर तुम्हाला आता समजलं असतच कोणाची वार्ता करते आहे मी. तर चला मग जास्त उशीर न लावताना जाऊया आपण. इकडे ही बघा ही रिक्षा आहे, रिक्षावर पण जायचं आहे माका. आणि ह्या ह्या बघा ह्या ड्रेसिंगमध्ये जाते आहे मी रिक्षावर पण आता. चला तर माझी रिक्षा आहे ना इकडे पार्किंग केलं आहे मी, ही बघा. आणि वरच्या साईडला संदीप काकांचं घर आहे. आणि बघूया खूप काही गोष्टी आपल्याला इकडे ह्या व्हिडिओत आहे ना बघू भेटणार आहेत. बघूया आता चला. इकडनं ह्यो रस्तो आहे ना, हे बघा मी खरं खरी खा खाली रिक्षा नेलं होतं, पण इकडे आहे ना हो बघा रस्तो लय खराब आहे. परत रिक्षा वर आणून लावलं आहे. परत म्हटलं एखाद्या गाडी वगैरे कोणी घातली तर परत त्रास नको, म्हणून म्हटलं इकडे परत रिक्षा लावून ठेवलं आहे मी. तर कधी गाडी वगैरे आणला फोर व्हीलर वगैरे तर इकडेच काहीतरी पार्किंग करा, खाली वगैरे गाडी जायत नाही. सकाळचं वातावरण बघा कसला फ्रेश आहे एकदम, आडच ना सगळं हिरवगार निसर्ग. हा बघा ह्या पूल आहे, ह्या पूल पार करून यायचं आहे तुम्हाला. ह्या बघा आणि स्ट्रेट ह्यो रस्तो जाता पावसकर काकांच्या खोपट्याकडे, डायरेक्ट खोपट्याकडे. पहिला आधी खोपटा होता, म्हणजे मी दोन तीन वेळा आलो होते त्यावेळी. आता काय आहे माका पण माहीत नाही. ऊन पण लय होता, म्हटलं गॉगल आता लावतोयच, लाकेगिरी नाही करत आहे, पण ऊन ना लयच मारत होता, म्हटलं लावतेच. तिकडे थोडी लोकं पण होती, आता गॉगल बिगल लावून आहे ना त्यासनी काय वेगळाच वाटला, कोण आहे आणि कोण नाही. कोणतरी आहे ना जंगलाची साफसफाई पण करताय. तर पावसकर बघूया. हा बघा बोर्ड बघा, ह्या बघा कोण म्हणता बेवड्याक मान नाही, हो बघा कोण म्हणता बेवड्याक मान नाही.
तो बघा काय करताय काय माहित, खयचो तरी कंटेंटच क्रिएट करत असतात. डोक्यात ना लय कल्पना ह्या माणसाच्या, लय बेकार कल्पना.
अरे
तर काकांनी आपल्या शेवटी बघितल्यानीच आम्ही तुमचो गपचूप गपचूप व्हिडिओ शूट करत होता.
आम्ही चंद्रकांत दादाने आम्ही बोलवत होतो ना.
अरे वा वा,
हा व्यवस्थित.
वातावरण मस्त आहे ना, फ्रेश एकदम.
होय होय बघा आता एकदम.
उगाच ना इकडे लोक येत.
आता गेले येऊन एकदा आताच गेले, फिरून गेले.
होय ना, वातावरण बघा. इकडे काय साफसफाई करतात आहे?
हा साफसफाई चालू आहे बागाची. आता झालं
आत्ता झालं, फोन केला होता तुम्हाला?
होय का? हा मग मी होडत असणार त्या प- प- तशी फ्री होतो मग.
हा मग ताच मी गाडी खाली घालणार होतो, रिक्षा आणले आहे.
हा चालली असते इकडे पुढे आलं असतं.
नको परत तिकडे कोणा तरी तिकडे लावलं असतं, कोणाक त्रास झाला असतो.
नाही इकडे इकडे येता ना खाली.
येता खाली राहू दे.
हो आता राहू दे, आता राहू दे, असं काहीतरी असं भाग असं राहू दे.
होय हा.
आणि आता पाणी बी राहतात.
तर ह्या बघा, ह्या साईडला आहे ना, ह्या मी तुम्हाला बोललो होतो ना संदीप काकांचा खोपटा. तर संदीप काका, तर हे बघा आता त्या साईडला आहे ना कोणतरी तिकडे थांबले आहेत, तर त्यासनी आम्ही आणूक जातो आहे. हे बघा तिकडे, ते बघा ते तिकडे काकी कोणतरी थांबले आहेत, हे बघा. तर त्यासनी आणूक जातो आहे. चला जाऊया आता आपण मस्तपैकी.
हा खोपटा नाही, पर्णकुटी आमची पर्णकुटी.
पर्णकुटी <laughs> पर्णकुटी
असा आपला असं छोटासा असला ना तरी आपला त्याचं असं वाव द्यायचं, म्हणजे कसं ग्रोथ वाटतं ना आपली.
ग्रोथ वाढता. होय <laughs> चला जाऊया आता.
<laughs> हा जाऊया आता.
मी पण कधी आहे ना ही अशी होडी चालवले नाही, कधीतरी ट्राय करीन. संदीप काकांचा आवडतो माणूस येत नाही वाटतं इकडे, बिल्डर तो फोन करता.
नाही करता फोन, पण काय झाला मी त्याला सांगितलं जरा थांब थांब, कारण कसं होतं मी पण वेळ त्याका देऊ देऊ उद्योग पाहिजे ना.
होय बरोबर आहे.
तो येता हौशेल पण मी त्याचा वेळ कसं देऊ शकतो. तू मग करता पण येऊ का जाता येऊ का जाता.
काका शिवजयंती येत आहे, तर शिवजयंतीबद्दल काय तरी दोन शब्द बोला.
बोला. हा शिवजयंती म्हटलंस ना की कसा रक्त कसं सळसळता, बरोबर ना? म्हणून काय म्हणतोय बघ, विजय सारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला आणि ज्यांना देवानेही झुकून मुद्रा केला असा आपला मर्द मराठी शिवबा होऊन गेला, मर्द मराठी शिवबा होऊन गेला.
बरोबर आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
की जय, जय शिवाजी.
भवानी. हा
तुम्ही आहे ना तुमच्या घराजवळच्या इकडे म्हणजे काय असतात ना घर वगैरे, म्हणजे आता लोक बिल्डिंगीतच राहू लागली आहेत, तर बंगल्यात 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 राहू लागली आहेत, बरोबर पावसकर.
बंगलो बंगलो
तर तिकडे तुम्ही आहे ना राहून बघा. आणि ही पावसकरांचा खोपटा आहे ना, अरे बापरे खोपटा नाही, पावसकरांची पर्णकुटी, पर्णकुटी.
हा, वर्ण कुठे.
तर इकडे येऊन तुम्ही राहून बघा. आणि ह्याचं म्हणजे ह्या इकडचं वातावरण आहे ना, खरंच सांगतोय एकदम आहे ना विलोभनीय आहे. म्हणजे इकडे आहे ना जाऊसाच नाही वाटत इकडनं, खरोखर सांगतोय. आणि ह्यो असो माणूस भेटल्यावर आहे जर पूर्ण आयुष्यभर लक्षात राहत असं वाटतंय माका.
ह्याचं कारण काय माहितीये, निसर्गाच्या गोष्टीत ना सगळे चिंता दुःख आहे ना हे बाजूक जातात आणि आपण रिलॅक्स होतो असलं ना.
हाय रिलॅक्स होता बरोबर.
हा, नेत्रसुख मिळता सगळा ह्या नदीचा म्हणा, ह्या झाडामाडांचा, ह्या वेगळा आहे आणि असं स्वीकारला पाहिजे आपण. पण झाला भंगला तर आपण सगळ्या मोबाईलवर असतो आणि त्या सगळं निसर्ग बघतो.
मग हा, आणि लोक आता कशी माहित आहे जास्त करून बाहेर बाहेर जाऊक लागलेली आहेत, म्हणजे गाव पण म्हणजे नोकरीसाठी म्हणा, म्हणजे ती चांगल्या गोष्टी आहेत ते.
<laughs> हा झालं.
पण कसं आहे माहित आहे, आपलो गाव ह्यो आपलो गाव असता.
हा बरोबर. मग शेवटी कोकण.
कोकण येवा कोकण आपलोच असा.
हम्म.
sandip pavaskar तर गॅरंटेड आपलोच असा.
<laughs>
तर काही जणांका असो प्रश्न पडता की संदीप काकांचा आहे ना, म्हणजे कोण म्हणता बेवड्याक मान नाही, ह्या चॅनल भेटत नाही. म्हणजे ऍक्टिव्ह असतात ते, पण त्यांचा चॅनल आहे ना खूप जणांनी भेटत नाही. म्हणजे कैक जण शोधल्यानी तरी फोनावर फोन पण येतात काही काही वेळेला, बरोबर ना, तर तरी पण भेटत नाही.
होय तो.
आणि होता काय, संदीप का पावसकर आहेत ना ते कायम बोटीत असतात आणि काही काही वेळेला फोन पण उचलत नाही आणि त्यामुळे भेटत नाही.
हा.
तर आपल्या चॅनलचं नाव सांगा पहिला काय ता, युट्यूबच्या चॅनलचं नाव सांगा.
माझा चॅनल, हा चॅनलचं नाव आहे sandip pavaskar.
हा, assal kokankar.
assal kokankar नाही तर काढलंय हल्ली लोकांना समजत नाही म्हणून नुसतं sandip pavaskar ठेवलंय आता.
होय.
अगदी तुम्हाला लास्ट स्टेपला ह्या त्याला समजू दे म्हणून.
हा
त्याच्यामुळे काय होतं, आधी माझ्या मोबाईल जर फत्र काय कळत नाही, लोकांना वाटतं मी आडच हुशार आहे, पण मी फाजील हुशार आहे.
हा हा
<laughs> काय समजत नाही खरोखर, तेवढा वेळ पण नसता.
हा
पण सांगून ठेवतोय, sandip pavaskar हा माझा चॅनल आहे.
हा
तर ह्या चॅनलवर तुम्हाला काय काय बघू भेटतं माहिती आहे, मग जीवनात सावध कसा राहायचा समजलं ना.
बरोबर आहे. हम्म.
आणि जो काय विषय मांडताय ना तो काहीतरी उपयोगी पडणार शंभर टक्के कोणास, म्हणजे माझ्या सकट सगळ्याच उपयोगी पडणार आहे. म्हणून ह्या चॅनल मुद्दाम बघा, शंभर टक्के तुम्ही त्या डिलीट करणार नाही माझी खात्री आहे, कारण काळाची गरज आहे.
गॅरंटेड,
कारण हल्ली कसं झालं आहे सगळ्यांनी उघडा बघायची सवय आहे, आपल्यात काय तसं दिसणार नाही समजा ना, पण मन मोकळेपणाने उघडा मी बोलणार सगळा.
बरोबर आहे.
<laughs> हा असा विषय.
हा, आणि मेन म्हणजे खयची गोष्ट माहित आहे का, जे उघडे नागडे नाचणारे आहेत ना त्यासनी स्टेजवर ना बोलवणार नाहीत. पण खरं सांगतोय संदीप काकांनी आहेत ना, जर दिसलेत ना तर गॅरंटी बोलवणार. तुम्ही काय तर इकडे येऊन बोला, शंभर टक्के
हा होय होय शंभर टक्के. म्हणजे लोक गर्दीतनं सुद्धा मला बोलवून नेतात आणि माईक देतात, याचं कारण पण त्याचा खरा प्रेम आहे.
प्रेम आहे. होय खरंच.
आणि ज्या का मी बोलतोय ना, का मी का मोठं पंडित नाही आहे, मी पण जुन्या जाणत्या लोकांकडे शिकलेलो आहे.
होय.
म्हणजे काय घेतलेला आहे, कानात भरलेला आहे ना, त्या पोटात ठेवलेला आहे, त्यापण अशा ठिकाणी मी ओकतोय.
हा होय.
हीच माझी प्रथा, हीच माझी भावना आहे सगळी.
आणि इंस्टाग्रामच्या अकाउंटचं नाव काय आहे?
टाकून ताट ठेवलंय सगळीकडे, sandip pavaskar टाका.
Sandeep Pavaskar Facebook, Facebook Pavaskar सगळीकडे तास बघा, लक्षात ठेवा, चेरो लक्षात ठेवा.
होय सगळीकडे, हा सगळीकडे. हा हा
चेरो काय माहीतच असतात, फक्त नाव लक्षात राहत नाही, माका माहित आहे. कारण काही काही वेळेला अशी पण लोक सर्च करतात, कोण म्हणता बेवड्याक मान नाही, <laughs> नाव लक्षात नाही येत ना sandip pavaskar, कोण म्हणता बेवड्याक मान नाही, बेवड्याची व्हिडिओ दाखवा, <laughs> असे पण काही काही वेळेला हे सर्च करतात.
होय हा असं पण करतात. का फक्त नाव मी काय काय होय होय हा शंभर टक्के हो.
तर लक्षात ठेवा sandip pavaskar.
हा, आणि प्रत्येकाच्या व्हिडिओ काहीतरी बघून भेटतात, सगळ्यांचे व्हिडिओ काय असतील ना तुम्ही बघा, तर चांगला आहे तर घ्या, वाईट तर सोडून दिसा.
हां
ह्योच सगळं आशय आहे.
नक्कीच.
कारण माझ पण एका टाका ना की पाऊस का तुम्ही कोण म्हणता बेवड्याक मान नाही कविता करून करून सगळ्यांनी वेगळं संदेश देता, म्हटलं असा काय नाही आहे. जा वाईट वाटतं ना तर लगेच बाजू करायचा, माझ्यातनं काही चांगलाच आहे ना तर बघा ना तुम्ही. मी फक्त विरंगुळासाठी बोलतोय. आणि शंभर टक्के दुसरी गोष्ट काय आहे सगळ्यांना सांगून ठेवतोय, एक लाख समजा बँकेत आहेत, त्याला दहा रुपये आपले कोणी काढले चोरून, वाईट वाटून घ्यायचं नाही, बाकीचे आहेत ना त्याका फ्रेश राहायचा. आणि समजा शंभर लोकांनी आपल्याला चांगला म्हणत आहेत पण एक लोक वाईट म्हणताय, त्या वाईटाकडे लक्ष द्यायचं नाही, त्याका धुडकावून लावायचं, नव्याण्णव चांगलं बोलतोय.
नव्याण्णव चांगले आहेत, नव्याण्णव आपल्या बाजून आहेत ना, बास.
हा, म्हणून जास्त
एक टक्को खंय ना खंय तरी एक टक्को काय ना काहीतरी असताच, निगेटिव्ह असताच.
जास्त मनावर नाही घ्यायचा, किलोवर घ्यायचं सोडून द्यायचं.
आणि कसं असतं माहित आहे आयुष्यात, कसं असतं माहित आहे, आता चोवीस तास आहेत, त्याच्यातला एक मिनिट दोन मिनिट खंयतरी भांडणं झालीत, काय झाला, तोंड दुखवला, मन दुखावला, तर पूर्ण ते चोवीस तास फुकट घालवायचो नसता एका मिनिटासाठी, बरोबर आहे ना?
हा बरोबर, शंभर टक्के हो. आणि म्हणून जिवंत जगाय म्हणजे जगायचं असेल ना बिनधास्त तर सांगून ठेवतोय, पाठचा काय वाईट बरा आहे तर आठवायचा नाही, पुढे काय होय त्याची चिंता करायची नाही, देवाचं चिंतन करायचा, फक्त आत्ता वर्तमान काळात जगताना चांगला जगायचा, चांगली उत्तम कर्म करायची, आनंदी राहायचा, बस अटॅक येणार नाही.
हां धन्यवाद धन्यवाद. <laughs> तर आता जातोय आम्ही होडीत ना, म्हणजे होडीत ना लाईव्ह येणार, म्हणजे खूप जणांका दिसत पण, तुम्ही ती व्हिडिओ बघितला पण असाल. तर आता जातो आहे, बघूया काय काय गोष्टी घडतात आहेत. आणि त्या साईडला पंप पण चालू केलेली आहे, काका तर खाली गेले आहेत, आता मी पण जातोय मस्तपैकी. खोलले नाही लॉक, खोलले नाही काकानी. उडी मारू काय करणार नको, तंगडो बिंगडो मोडायचो माझो. एकच घ्या, एकच घ्या होडी, एकच घेतो ना मोठ्या होडीत.
काय नाही त्या मोठ्या मोठे बसूया, म्हणजे आरामात बसता येतं ना,
हा
उन्हात नाही बसायचं आहे,
कायदा उन्हात. हा
उन्हात नाही, उन्हात करपडाच होईल.
मी कालो माणूस आहे, मी अजून वेस्ट इंडिज व्हायचंय, नाही तर दिसायचंय पण नाही लोकांनी व्हिडिओत.
काळं माणूस म्हणजे ओरिजिनल माणूस,
<laughs> बघितला काय बोललेत ते, कालो माणूस तो ओरिजिनल माणूस आणि गोरे माणूस
गोरे माणूस डुप्लिकेट माणूस, ते आहे घाबरतात उन्हात जाऊ काळे होते म्हणून.
डुप्लिकेट. आता आहे ना मस्तपैकी सावलीत आलो आहे आम्ही, आणि आता मस्तपैकी लाईव्ह जाणार. हे बघा इकडे आम्ही आता आमची गाडी पार्किंग केला आहे मस्तपैकी. हे बघा ह्या बुसा, ह्या साईडला आया बुसा आहे, मी आर वन फाय मध्ये आहे, आणि त्या साईडला तुम्ही बुलेट बघू शकता आमची. <laughs> तर आता बघता आता लाईव्ह जाता वा. हे बघा संदीप काका आहेत, आता थोड्या वेळानं दाखवते काय काय बोलतात आहेत ते, म्हणजे मधी मधीच पण दाखवीन तुम्हाला मी काय काय गोष्टी होत आहेत ते.
हा
तर आता आहे ना, म्हणजे तुम्हाला मी मगाशी बोललो होतं की
हे बघा आता व्हिडिओ करताय बघा कसं तो. नाही तू बोल, तू बोल. हे बघा व्हिडिओ करताय.
मगाशी मी तुम्हाला बोललो होतं की व्हिडिओ करून दाखवीन म्हणून काय काय टेक असतील ते, कारण सगळे तर दाखवू शकत नाही, तो लॉंग व्हिडिओ होणार लय. तर पावसकर काकांचो आहे ना जी कविता आहे, म्हणजे त्यांच्या फॅननी त्यासनी आग्रह केल्याने आहे की ती म्हणा कोण म्हणता बेवड्याक मान नाही किंवा दुसरी काय असतात मजेशीर, तर तर ती आता क- पावसकर आपल्याला बोलून दाखवत आहेत, तर बघूया आता ती.
हा हम्म बघा आता बघा कशी आहे ती. हा. कोण म्हणता बेवड्याक मान नाही? हे काय मानत आहे ना? आणि म्हणता बेवड्याक मान नाही. हा मी सांगताय बेवड्याक मान आहे, माहिती आहे, कबूल आहे. आम्ही पिताव धडपडताव. अरे पण तुम्ही दारू तयारच करू नका, कंपन्या बंदच करून टाका ना, पियालाच नसताव ना.
होय बरोबर आहे,
तुम्ही म्हणता बेवड्याक मान नाही, मी सांगताय बेवड्याक मान आहे. आता एवढा आयुष्य पिण्यात गेला आमचा, बरोबर ना? एवढा आयुष्य पिण्यात गेला, पण माझी बायको माका अरे पण म्हणत नाही, कारे पण म्हणत नाही, उलट काळजी करता, वडाजवळ जाता, सात फेरी मारता आणि वडाक म्हणता ह्योच भाऊ पाहिजे.
बरोबर आहे,
आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही. हा कोण म्हणता बेवड्याक मान नाही? जावा कोर्टात जाऊन बघा, जावा गीतेवर हात ठेवतो, देवाधिकाची शक्ती घेतो, खोटे बोलतो. आम्ही पेक घेतल्यावर खराच बोलताव, त्याचा काय? आणि ती म्हणता बेवड्याक मान नाही.
बरोबर आहे,
आणि शेवटची गोम सांगते, कोण खपला ना की पुढे पुढे कोण असता माहितीये? माझं पिणार माणूस असता, माहितीये.
बरोबर आहे.
आणि हलकी कामं तोच करता, म्हणून म्हणतोय कोण म्हणता बेवड्याक मान नाही. धन्यवाद. शॉर्टकट.
धन्यवाद. मस्तपैकी लाईव्ह सेशनचो एंड पण केला, म्हणजे भारी वाटला. sandip pavaskar काकांचे जा युट्यूब आपल्या फेसबुकचा चॅनल आहे, त्याच्यावर जाऊन नक्की बघा, लगेच लगेच भेटतात पण तुम्हाला. कोण म्हणता बेवड्याक मान नाहीचो प्रोफाईल पण असतात, युट्यूबला पण कोण म्हणता बेवड्याक मान नाहीचो प्रोफाईल आहे, त्याचाच फोटो आहे ना?
हो त्याचा फोटो मग आता आपण माहिती
होय त्याचाच फोटो आहे, <laughs> तर पण माहिती नाही. तर पावसकर काकांची टोपी आहे ना ती फेमस आहे. किती वर्ष झाली टोपीक?
टोपी एकदा तरी झाले तीस एक वर्ष झाले असणार.
टोपीक तीस वर्ष झाली आहेत, म्हणजे बघा की कोकणी माणूस आहे ना कसो जपता बघा आपल्या वस्तूंका. तीस वर्ष झाली, तीस वर्ष तरी पण सोडत नाही आपली टोपी.
आणि सोळा वर्ष माझ्या कोटाक झाले लग्नातल्या, म्हणजे पाठचो हे कोट होतो ना लग्नाचो, तो अजून घालतोय मी.
हा
पॅन्ट होत नव्हती, पण पाटणा एकदा कापली, दोन इंच वाढवली, पुन्हा कमी झाली, पुन्हा पायाचं कापली, परत पाठी जोडली, आणि अजून घालतोय. <laughs> म्हणजे ह्याका म्हणतात का काट कसर पाहिजे आणि खरोखर हवी तरच आपण व्यवस्थित जगू शकतो, म्हणजे वातावरणाच्या असा विषय. आणि आता विज्ञान किती प्रगती कराल ना तरी करू दे प्रगती, पण ती त्याका प्रगती नाही म्हणता येणार. मी म्हणजे सांगतो असाच, आपलं वास्तविक जगणं जगता आला पाहिजे. आणि प्रगती प्रगती म्हणजे केला काय बघा ना, आता दारवेचो दारू वास नाही, दारू बनवला नाही काय अजून नाही बनवला नाही, प्रगती कशी काय केल्या?
मग
दारू अजून वास मारता, प्रगती नाही म्हणता येणार त्याका. ती जेव्हा करतील ना तेव्हा समजायचा प्रगती झाली.
दारू वाईट की चांगली?
दारू प्रमाणात प्यायला होतं चांगली आहे, प्रमाणाच्या बाहेर गेला की शंभर टक्के वाईट. लक्षात आलं?
<laughs> मग
दारू तुम्हाला पिता आली पाहिजे, दारू तुम्हाला प्यायला नाही पाहिजे.
बरोबर आहे.
लक्षात आलं?
हा तर आता वाजले पण जास्त आहेत आणि माझी जायची पण वेळ झालेली आहे.
हो.
पण जाता जाता आहे ना तुम्हाला पावसकर काकांची एक कविता म्हणजे नवीन तयार केलेली आहे, काहीतरी कोरी करकरीत आहे, तर ती म्हणून दाखवत आहेत. तर काका चला उडवा.
म्हणून म्हणतो थोडीशी काही बरा वाटता, थोडीशी काही बरा वाटता. एका पोराचा एका पोरीवर प्रेम होता, एका पोराचा एका पोरीवर प्रेम होता. ती पोरगी त्या गारगार गारगार फिरवताना हो खर्च करत बसता, ती पोरगी त्या गारगार गारगार फिरवताना हो खर्च करत बसता. आणि एक दिवस ती पोरी दुसऱ्याच्या हातून पळून जाताना ह्यो टेन्शन मध्ये येता. म्हणून मी म्हणता थोडीशी काही बरा वाटता, थोडीशी काही बरा वाटता. माहिती आहे काय काय लग्न झाल्यावर काही दिवस मजेत जातात, काय काय लग्न झाल्यावर काही दिवस मजेत जातात. पोरा पोरा झाली की बायको कटकट करता, मग ती भांडी आपटता, कपडे फाटता आणि हे का घालू पडून बोलता, मग हे टेन्शन मध्ये जाता. म्हणून आम्ही म्हणतो थोडीशी काही बरा वाटता, थोडीशी काही बरा वाटता. काय काय बायका चांगल्या असतात हा, म्हणजे काम धंदो करतो, विचारपूस करतो, घोवाक चांगला वाटावा म्हणून मेकअप करतो, खर्च करून बसतो आणि ह्याचो कसो खाली होता.
होय.
<laughs> म्हणून मी म्हणतो थोडीशी काही बरा वाटता, थोडीशी काही बरा वाटता.
चला काका, धन्यवाद, भेटून खूप भारी वाटलं.
होय ना?
कितवी भेट आहे आपली? चौथी पाचवी असेल ना?
हा, किरकोळ.
चौथी पाचवी.
हा
आणि आम्ही भेटतो ना ते एकदम अशी मजा मस्तीनच, कारण मी पण बोलत राहतो, काका पण बोलत राहतात, दोघे पण बडबडे आहोत, त्यामुळे खूप भारी वाटलं भेटून काकांना.
हा
तर कुठेतरी आहे ना आता थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो,
भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.
टाटा बाय बाय. हा.